नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे संडे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे सॅटर्डे संडे आम्ही कुठेतरी बाहेर जात असतो, कारण की हे दोन दिवस असतात का आम्ही ना मस्त फिरत असतो. तर आज ना एकदम छानशा ठिकाणी आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर आता वाजले दुपारचे साडेबारा आणि आम्ही ब्रेकफास्ट केला छान आणि उशिरा उठलो, कारण की काल नाचून नाचून खूप दमलो आम्ही आणि थकलेलो आहोत.
काय बरं वाटतंय का आता?
हो.
तर पाय दुखतात का काय? तुम्हाला माहिती का, हे मम्मी ना ते डान्स बद्दल एक सांगायचं की माझ्या लग्नामध्ये पण एवढी डान्स नव्हता केला मम्मीने जेवढा काल एवढा डान्स केला है ना.
थोडे दुखत आहे दुपारी. आज खूप काल खूप डान्स केला, एवढी कधीच नाही डान्स केला मी.
<laughs>
त्याच्या लग्नात पण नाही नाचली. सगळे म्हणायचे नाचा नाचा, पण मला नाचताच येत नव्हतं. पण इथं वाकडं तिकडं कसं का होईना नाचली मी.
पण मग तुला आनंद म्हणजे छान वाटलं का असं?
छान वाटलं. मग पाऊस येत होता, नाचत होतो दोघी जणी.
मम्मीला डान्सला तिथे एक जोडी भेटली होती, ती एक मुलगी मम्मी सोबतच डान्स करायची.
या ती मला म्हणे मी शिकवते तुम्हाला.
हम्म.
मी ती करायची तशी मला ती स्टेप सांगायची, मी तशी करतच राहायची.
हम्म.
हो ना.
हम्म.
आणि
आता डोक्याला थोडं तेल लावलंय, कल कलर वगैरे खेळला आम्ही,
हम्म.
हा
हम्म.
थोडं थोडं तेल लावलं, म्हटलं आता डोकं.
आणि मग आज काय स्पेशल बनवतोय तू?
आज मी लसणाचा ठेचा बनवते.
आणि ही लसूण पात आहे आपल्या गार्डन मधली, आणि ही गार्डन मधलीच कोथिंबीर आणि गावठी कोथिंबीर, इतका छान वास आहे ना कोथिंबीरीला, खूप मस्त.
ही लसूण पाते आणली आम्ही गार्डन मध्ये, बघा किती. हो,
आणि याची जेव्हा आहे ना पहिल्यांदा कोथिंबीर आम्ही कट केली होती ना, तर त्याचे आम्ही ना थालीपीठ बनवले होते, इतके भारी झाले होते.
अजून आहे ना आपल्या इथं कोथिंबीर,
हो अजून आहे. तर आता मी पटकन ना चपात्या करून घेते आणि ग्रीन पीस पुलाव करून घेते. आम्ही ना सोबतच जेवण घेऊन जाणार आहोत, तिथे छान जेवण करणार आहोत आणि तुम्हाला पण ती जागा नक्की आवडणार, कारण की वेगवेगळ्या गोष्टी दाखवायला आवडतात म्हणून. चला तर इथे मम्मी ठेचा बनवत आहे. लसूण पात, कोथिंबीर, टोमॅटो, हिरव्या मिरच्या.
हिरव्या मिरच्या.
मागच्या वेळेस ना खूप सुंदर झाला होता ठेचा, म्हणून यावेळेस परत पात आली होती तर मग परत बनवतोय. तर पूर्ण सामान घेतलेलं आहे, जेवण वगैरे बनवलेलं आहे ते सोबत घेतलेलं आहे आणि सोबत लागणाऱ्या वस्तू. आता गरम पण होते, मग ते थंडी पण वाजते, मग त्यानुसार पाणी पण घेतलेलं आहे नॉर्मल आणि कोल्ड्रिंक्स पण घेतलेले आहे आणि हे आम्ही बेडशीट पण घेतलेले आहे तिथे खाली असं ठेवण्यासाठी. तर चला आता आम्ही निघतो, पावणे दोन झालेले आहे आणि सुंदर ठिकाणी मी तुम्हाला आता घेऊन जाणार आहे. नक्की तुम्हाला ती प्लेस आवडणार. चला
हो, आणि जेवणामध्ये काय काय ते तिथे गेल्यानंतर दाखवू.
हो दाखव आपण, चला.
चला.
हो तर आता आपण जात आहोत लेक साईडला आणि लक्झमबर्गमध्ये खूप छान प्लेस आहे ती आणि जर्मनीच्या बॉर्डर जवळ आहे. Echternach नाव आहे त्या प्लेसचं. आणि आम्ही सगळे रेडी झालेले आहोत आणि इथे बसलेले आहे सगळे. आज उशीर झाला ना मम्मी निघायला, हळूहळू सगळे कामं होत होते आमचे, स्वयंपाक होत होते घरातल्या.
हो, काल दमलो नाचून नाचून, मग उठलो.
काल हो ना, ऍक्च्युली खरं दमल्यासारखं होत होतं, म्हणून आहे ना सगळं ना आवर आवर ना हळूहळू चालू होते आमची. पण मग निघालो, म्हटलं चला आज सुट्टी आहे तर मग म्हटलं जाऊ, नाही तर मग परत घरात राहिलो असतो ना तर ते बोर झालं असतं ना मग मी परत घरात.
हो, बोर झाला.
<laughs> म्हणून म्हटलं चला जातो आणि मग नवीन प्लेस पण तुम्हाला दाखवता येईल त्या बहाण्याने. म्हणजे छोटीशी पिकनिक आहे आमची. चला, हो छोटीशी पिकनिक. तर आता आम्ही पोचलो आहोत, तुम्हाला दाखवते मी. तर आम्ही पोचलो आहोत इथे, हे बघा. आणि खूप गर्दी आहे ऍक्च्युली ना, गाडी पार्क करायला जागाच मिळत नव्हती. फायनली एक जागा मिळाली आणि गाड्यांवर तुम्ही ना अंदाज लावू शकता का किती गर्दी असेल इथे. चला आता जे सामान आहे ते पटकन काढून घेतो आणि जसं जातो पुढे तसं तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला परी, जायचं ना? आपण कधी आलो होतो? तीन वर्षापूर्वी आलो होतो ना इथे? चार वर्ष, आम्ही चार वर्षापूर्वी इथे आलो होतो. तर तुम्हाला सांगितलं आम्ही चार वर्षापूर्वी इथे आलो होतो. बेला जस्ट आहे ना चालायला लागली होती आणि तिथे ना अशी चालायची पडायची चालायची पडायची ती. ते जर फोटोज आम्हाला मिळाले ना,
त्यांना हे पण दाखव किती गर्दी आहे आज.
हो दाखवलं मी. आणि जर ते आम्हाला चार वर्षापूर्वीचे फोटोज जर यांना भेटले ना तर ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तसे बघायला मिळतील. हो
ओके, तर आपल्या इथून थोडं वॉक करत जायचं आहे.
हो. आणि जिथून एंट्री केली ना आपण ते छोटंसं पार्क आहे. आणि जर तुम्हाला लेक बघायचं असेल छान आणि छानशा ठिकाणी तुम्हाला असं बसायचं असेल ना तर पुढे जागा आहे अशी, आपण तिथे जाणार आहोत आता.
हो, आणि बघा किती म्हणजे इतके झाडं आहेत तिथे,
हो, आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना इथे सदोतीस टक्के हा भाग आहे फॉरेस्ट एरियाचाच आहे नाही का?
खूप लोक इथे. हो, लोक इथे वॉक करण्यासाठी येतात, सायकलिंगसाठी येतात, ट्रेकिंगसाठी येतात.
हो. आणि इथे ना सायकलिंग करण्यासाठी ना स्पेशल असा छोटासा रोड केलेला असतो आणि तिथे ना ते सायकलिंग करत असतात, वॉक करत असतात. म्हणजे हे प्रत्येक ठिकाणी असतं, प्रत्येक पार्कमध्ये हे असं असतं. तर आपण echternach या लेक जवळ आलेलो आहोत आणि इथे मुलांसाठी ना खेळण्यासाठी ना छोटासा प्ले एरिया पण केलेला आहे. गार्डन आहे छोटंसं आणि सांगितलं आज सुट्टी आहे, संडे आहे आज आणि किती गर्दी आहे बघा, म्हणून आम्हाला पार्किंगला जागा मिळत नव्हती.
हं, हं. तू ग्लासेस पण घातले?
तिने ग्लासेस घातले, ती म्हणते मम्मा ऊन लागतंय मला. बबल्स आणलं.
हा.
तर तुम्हाला एक फॅमिली दाखवते. खूप मोठी फॅमिली आहे, पिकनिक करण्यासाठी आलेले आहेत. तिथे मस्त झाडाखाली बसलेले आहेत.
तर मोस्टली जे आहे ते फॅमिलीजच आहे इथे आणि सर्व लहान लहान मुलांना घेऊन आलेले आहेत.
हो, आणि एकदम चांगली जागा आम्ही शोधलेली आहे, तिकडे चाललो आहोत आता आम्ही.
आणि जे आजूबाजूला सर्व हिल्स आहेत ना,
हो
तर आपण त्या तिथे होतो, तिथे एक रेस्टॉरंट आहे तिथे होतो, तिथून मग आपण वॉक करत तिकडे आलो. आणि बघा किती सुंदर दिसतंय हे सर्व. तर काही लोक फिशिंग पण करतात तिथे.
हो, सुंदर आणि छोटासा लेक आहे आणि इथे बोटिंग पण होते. तुम्हाला बोटिंग करायची असेल तर बोटिंग पण होते.
हो, बोटिंग होते. हो, आपण मग इथेच बसूया, इथे किंवा इथे पण बसू शकतो.
हो, तर इथे बसूया छान.
चला,
तर आम्हाला अशी ही सुंदर जागा सापडलेली आहे एकदम झाडाच्या खाली, हो ना?
येस, तर तर आता आपण तयारी करूया.
हो, चला
मी शूट करतो, तू तयारी कर.
चला.
कोणत्या ठिकाणी वाचायचं?
इथे इथे.
चला, उठू नका, पडत का.
कोणत्या घेते का? म्हणजे उन्हात नाही वाटत आपण. हा, तुझीच आहे ना मग.
तर इथे आहे जेवण जे आपण बनवलेलं आहे आणि काय काय बनवलं ते तुम्हाला आम्ही दाखवलं नाहीये, पण आता दाखवू पूर्ण.
ती माझा मोबाईल राहू दे ना. मी माझी. हो, तुझीच आहे.
तर मग आपण पहिले दाखवूया काय काय आणलंय.
हो,
जेवायचं आपल्याला.
ओके बेला,
इतकी छान जागा सापडली ना, मस्त झाड आहे, समोर लेक आहे आणि इथे बसलेलो आहोत आम्ही जेवण करायला. काय ग बेला? चला, आणि हे सगळं काढते आणि ही प्लेट्स आणलेलं आहे, म्हणजे लगेच आपल्याला टाकून देता येईल. तर काय काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते. इथे आहे मटर पुलाव छान, इथे आहे सुकी मुगाची डाळ, ही मम्मीने केलेली आहे. हा लसणाचा ठेचा पण मम्मीने केलेला आहे आणि भाजी पण मम्मीने केलेली आहे. मी केलेला आहे फक्त चपात्या आणि हे मसाला पुलाव.
खिचडी मसाला पुलाव.
आता कांदा आणलेला आहे. कांदा शिवाय ना अशा वातावरणात ना मजाच नाही की नाही.
तर इथे आहे लसणाचा ठेचा, सुकी मुगाची डाळ, इथे वांगे बटाटे आणि फ्लावरची भाजी, सोबत कांदा, सुंदर असं वातावरण आजूबाजूचं.
एकदम मस्त,
कसं झालं?
एकदम भारी.
चला आता बेला आणि मी ना सोबतच जेवण करायला बसतो.
आणि हे माझं ताट आहे, म्हणजे माझी प्लेट आहे, सॉरी.
हो, आणि हे मनोजचं हो हे बघ, खा लवकर लवकर आपल्याला जायचं.
बरे कसं आहे? तर तुम्ही सर्वांनी पण या जेवण करायला.
हो, इतकं भारी लागलं ठेचा, एकदम भारी.
चला. मस्त.
हम्म.
With you, I can't be sad with you. Just take my hand and fly up through the dreams where the skies are so clear.
तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि इतकं बरं वाटतंय <laughs> कारण की आपला जेवणाचा टाइम निघून जातो. तीन वाजले अक्षरशः जेवण करता करता आणि सगळं संपलं. म्हणजे मटर पुलाव आणला तर तो संपला, ठेचा आहे, थोडीशी भाजी आहे, पण मग ती सुकी मुगाची डाळ केली ती संपली. परत मग मटर पुलाव संपला, चपात्या संपल्या आणि तिखट लागलं, मग थोडंसं ना ज्यूस घेतला तर बरं वाटतंय. आणि मस्त अशा ठिकाणी आता बसलेलो आहोत, थोडं रिलॅक्स करू आणि नंतर हळूहळू ज्या पुढ तिथे ना बघण्यासारखं आहे खूप, तर ते तुम्हाला मी दाखवणार. आणि या जागेला काय म्हणतात ते पण मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते, पण अगोदर रिलॅक्स करतो. छान आहे.
<laughs>
काय बाबू, काय खेळले बाई, कसं वाटलं?
छान वाटलं.
आमचा अर्ध झोपत आला, अर्ध रडणं चाललंय. <laughs> तर
गुंगली का काय इकडं?
अर्ध झोपेत येते.
काय गे बेला?
तर आमचं जेवण झालं आणि त्याच्यानंतर आराम केला. मम्मी गेल्या होत्या परीला घेऊन, इथे छोटं पार्क दाखवलं ना तर तिथे घेऊन गेल्या, तोपर्यंत बेला झोपली होती. तर मम्मी आल्या आणि बेला पण उठली. तर चला आता आपल्याला पुढे जायचं आहे, तिथे खूप छान आहे बघण्यासारखं. त्या मम्मी आणि परी ना पकडापकडी खेळत आहे.
तिकडं जा ना थोडं पुढं.
तर काही लोक इथे टेंट पण घेऊन येतात, म्हणजे आराम करायचा असेल ना तर आपण कसं एकदम असं खाली असं बेडशीट वगैरे ना आणतो इथे खाली ठेवण्यासाठी, पण इथे ना टेंटच घेऊन येतात. म्हणजे त्याच्या आतमध्ये रिलॅक्स करायचं, आराम करायचं, झोपायचं. म्हणजे काही लोकांना इथे ना दिवस ना एक दिवस असं स्पेंड करायचं असलं ना तर असंच करतात, असं जेवण वगैरे, खाणं, फिरणं, खेळणं आणि आराम करणं.
तर आणि इथे ना बीच व्हॉलीबॉल सारखं पण बनवलेलं आहे, म्हणजे इथे बीच सँड आहे आणि तिथे व्हॉलीबॉल खेळतात ना.
हां, तर हे व्हॉलीबॉल बघितलं ना तर माझे जुने दिवस आठवले मला. तर तुम्ही समोर बघू शकता भरपूर जण स्विमिंग पण करत आहे, बोटिंग पण करत आहे. आणि हे आता नवीन झालं, अगोदर नव्हतं, दोन वर्षापूर्वी नव्हतं हे असं काय.
हो, तर ते त्यांनी काही ती बाउंड्री केली, त्याच्यामुळे तुम्ही स्विमिंग करू शकता तिथे. एक म्हणजे असं जे अं, शेवाळ वगैरे असतं ते पण त्यांनी क्लीन केलेलं आहे सर्व.
क्लीन केलेलं आहे.
तिथे शेवाळ नसेल, परत डीप नसतं.
आणि जेव्हा पावसाळा असतो ना तर हे समोरचे जेवढे पण झाड आहेत तिथून ना असं पाणी वाहतं, इतकं सुंदर दिसतं ना. तर या या लक्झमबर्गचे ही जी जागा आहे echternach, तर याला मिनी स्वित्झर्लंड सुद्धा म्हणतात, कारण की अगदी तसंच दिसतं. आणि म्हणून आहे ना ही जागा आहे ना खूप फेमस आहे लक्झमबर्गमध्ये. छान वाटतं एकदम. आम्ही मस्त क्वालिटी टाइम स्पेंड केला फॅमिलीसोबत, थोडं रिलॅक्स झालो, जेवण केलं आपलं भारतीय जेवण. आणि तेच असं जेवण आहे काय ना मनाला एकदम समाधान मिळतं नाही का, पोट भरलंय आपलं जेवण जेवण करून. तर मस्त जेवण झालं आणि आता मस्त फिरत आहोत. तर म्हटलं चला हे पण तुम्हाला दाखवते आता छान. आणि तुम्हाला सांगितलं आम्ही ना चार वर्षापूर्वी आलो होतो आणि नंतर त्यानंतर इथे आल्याच्या नंतर आहे ना आम्हाला ते दिवस आठवले का आम्ही खेळत होतो बॉल सोबत, परी लहान होती, बेला लहान होती. तर चला निघायचं. तर इथे ना छोटंसं रेस्टॉरंट आहे. त्या आमच्या तिघांना ना कॉफी प्यायची इच्छा झालेली आहे, कारण घरी जायला आता थोडा वेळ आहे, तर म्हटलं चला कॉफी घेतो. चला चिप्स खात आहे मम्मी, येतो कॉफी घेऊ ना,
आणि हे तिघं बसले होते. तर तीन कॅपेचिनो पितोय आम्ही. आणि इथे बघा, हे ना कधी क्लाइम्बिंगचं आहे, त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण क्लाइम्बिंगचे जे असतं ना स्पोर्ट आहे ते बघा. तर इथे ट्रेनिंग वगैरे येते.
प्रॅक्टिस करताय मला. हो, ते वेगळं सेक्शन बनवले ना. आणि इथे सुद्धा आहे ना कॉफी प्यायची असेल तिथे सिटिंग सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तर आम्ही कॉफी घेतोय आता.
आणि हा समोरचा व्ह्यू बघता बघता कॉफी पितोय.
हो,
आता मम्मीला पण इथे सवय लागून गेली कॉफीची.
कॅपेचिनोची सवय लागली मम्मीला.
आधी चहा, मग आता कॉफी.
<laughs>
इंडियाला गेल्यावर आता हे सगळं नियम होते का माझ्याकडून पॉसिबल?
सकाळी चहा, मम्मी सकाळी तिकडे चहा घ्यायची ना, माझी आठवण येईल मम्मीला अगोदर. कोमल आले मी यायची ना परीला सोडून, तर पहिले कोमल माझ्यासाठी चहा ठेवायची.
एक वर्ष झालं मी चहा पित नव्हती, इथं आल्यापासून चहा प्यायला लागले.
तर आता आम्ही निघालो आहोत आणि इथून गेल्याच्या नंतर आम्हाला थोडंसं सामान पण घ्यायचं आहे आणि तिथून आम्ही डायरेक्ट घरी जाऊ आता. आणि घरी गेल्याच्या नंतर बोलते मी तुमच्यासोबत.
तर मग अशी घरी आलो आणि आता वाजलेले आहेत आठ आणि आल्याच्यानंतर परत थोडासा चहा घेतला आणि आता स्वयंपाकाला लागते. मनोजला व्हेज पफ खायचे आहे, तर घरात पनीर आहे, तर पनीर आहे ना मी पाण्यात ठेवते. या अगोदर पण मी भरपूर वेळेस सांगितलं होतं तुम्हाला का तुम्ही तुम्ही जर घरात पनीर आणलं असेल आणि ते उरलं असेल तर एका डब्यामध्ये ना असं पाणी भरून ठेवायचं आणि त्यामध्ये ना असं पनीर ठेवायचं. पनीर एकदम फ्रेश राहतं, नाहीतर नॉर्मली आपण ना पनीर फ्रीजमध्ये ठेवतो ना तर थोडासा आंबट वास येतो, खराब होतं पनीर. पण असं पाणी टाकून ना पनीर ठेवलं ना तर एकदम फ्रेश पनीर राहतं आणि जास्त दिवस टिकतं सुद्धा. तर मी असंच करते, नॉर्मल छोटे पॅकेट्स असतात ना तर मग भाजी बनवते ना तर ते संपून जातं पनीर, पण असं जास्तीचं उरलेलं असतं ना मी अशाच पद्धतीने ठेवते. तुम्ही सुद्धा करून बघा, नक्की तुम्हाला चांगला अनुभव येईल. आणि त्यांना ना आता व्हेज पफ खायचे आहे तर पनीरची स्टफिंग मनोजसाठी बनवते. आमच्यासाठी ना फक्त भाजी चपातीच बनवणार आहे मी, कारण की दुपारचं ना हेवी झालेलं आहे आणि परत आता म्हटलं जास्त एवढं बनवण्यापेक्षा भाजी चपाती आणि मनोजला व्हेज पफ फक्त. आणि लसूण आल्याची पण पेस्ट आहे तर स्टफिंग लवकर होईल. आणि आज मस्त फिरलो आम्ही, इतकं छान वाटलं आम्हाला आम्हा सगळ्यांना. तुम्ही आता येताना इंडियन ग्रॉसरी स्टोअरला गेलो, काही वस्तू घेऊन आला. पीठ संपलं होतं ना, मग येताना पीठ घेऊन आले. आणि मी हे आशीर्वाद सिलेक्ट वापरते आणि मला टेन के जीचं पाहिजे होतं, पण टेन के जीचं अवेलेबलच नव्हतं, मग हे फाईव्ह के जीचं घेऊन आले. आणि मध्यंतरी ना मला असं वाटतं आठ नऊ महिन्यापूर्वी ना पिठाचा खूप प्रॉब्लेम झाला होता, पण आता प्रॉब्लेम नाही आहे, आता अवेलेबल आहे पीठ. आणि याच्या चपात्या चांगल्या होत्या. दुसरं एक आशीर्वाद आहे ना रेड कलरचं, त्याच्या चपात्या मला ना स्पेशली नाही आवडत, अशा थोड्याशा कडक कडक होतात आणि प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा असेल, पण माझा एक्सपिरियन्स सांगते मी तुम्हाला. तर थोडासा असं कडक चपात्या यायच्या आणि असं खावासं नव्हतं वाटत, पण याच्या ना चपात्या छान होतात, म्हणून मग मी ना हेच आणते पीठ चपात्या. चला, आणि ही पीठ चाळून घेते मी, म्हणजे अजून छान पोळ्या येतात.
तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आमच्या सगळ्यांचे खूप पाय दुखत आहे, खूप चाललो आम्ही, खूप चालत होतो. आणि आल्याच्या नंतर मग थोडंसं आपलं जे संध्याकाळचं रुटीन असतं तेच, आल्याच्या नंतर मग थोडंसं आवरणं, किचनमधलं स्वयंपाक बनवणं, मुलांना भरवणं आणि मग आम्ही जेवण केलं. आणि मनोज मनोजने पफ बनवले होते, म्हणजे त्यांना स्टफिंग वगैरे बनवून दिली होती आणि त्यांनी पफ खाल्ले, त्यांना ना पनीर पफ खायचे होते. आणि आमच्यासाठी भाजी पोळी तुम्हाला सांगितलं. आणि बेलाने बघा माझी ओढणी घेऊन ये ना असं आहे ना पूर्ण अंगावर घेतलेली आहे बघा. <laughs> आणि आज बेलाने त्रास दिला ना मग मला खूप त्रास दिला ना.
हम्म.
आणि बघा ते ॲक्सेप्ट पण करते का मग मला त्रास दिला. काय त्रास दिला?
मग मी घेत होती, मी मस्ती घेत होती.
ती खेळत होती आणि ती मस्ती करत होती आणि मम्माचं ऐकत नव्हती, हो ना?
हम्म.
<laughs> आणि ते ॲक्सेप्ट पण करते का मी त्रास देत होती मम्माला. आणि काय नाही, किचनचं आवरून झालेलं आहे. तर अजून उजेड आहे, आता वाजलेले आहे सव्वा नऊ आणि आता उद्या सोमवार आहे, तर मग परीला तर सुट्ट्याच आहे, तर मग बेला जाईल उद्या स्कूलला, हो ना? स्कूलला जायचं ना उद्या?
नाही, मी सुट्टी आहे.
तुला सुट्टी झाली, तुझी सुट्टी बुधवारी असते तुला सुट्टी फक्त, आणि सॅटर्डे संडे
दीदी दीदीला सुट्टी, स्कूलला जायला सुट्टी आहे.
नाही, दीदीला नाही. आणि काय ग, चॉकलेट खायचं नाही हा अजिबात. तो जो फेमस लेक होता ना तो आम्ही तुम्हाला दाखवायला घेऊन गेलो होतो आणि भरपूर ॲक्टिव्हिटी आहे तिथे करण्यासाठी आणि बार्बिक्यू पण तिथे भरपूर लोक करतात, पण आम्ही ना काय बार्बिक्यू तिथे केलं नाही, जेवणच घरातनं बनवून तिथे नेलं होतं, ते बरं पडतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
तो पण.
बाय.
बाय.